पात्र शब्दाला योग्य माणसे शोधली, पात्र शब्दाला योग्य माणसे शोधली. सत्य सांगतो, अपात्र मजला बहु भेटले. कोण सज्जन कोण आहे शोध घेऊ म्हणालो, सज्जन कोण आहे शोध घेऊ म्हणालो. मन हसले अन म्हटले, का रे व्यर्थ शिंतो. माणुसकीला ही पैशाची साथ लागते, माणुसकीला ही पैशाची साथ लागते. किंमत गरीबाला म्हणून या जगात नाही. नसतात सर्वच आपले, आपण व्हावे सर्वांचे. नसतात सर्वच आपले, आपण व्हावे सर्वांचे. हा नियम माणुसकीचा फारच विचित्र आहे. विश्वास खूप लोकांचा माझ्यावरती आहे, विश्वास खूप लोकांचा माझ्यावरती आहे. कारण त्यांच्या इतका मी कपटी नाही. दिवसा नाही चैन, रात्रीस झोप नाही. दिवसा नाही चैन, रात्रीस झोप नाही. पाप सोडा, पुण्य करा, मग आराम आहे. सुटले ते सोडून आता मला नव्याने जगायचे. सुटले ते सोडून आता मला नव्याने जगायचे. हाका कुणाला मारत नाही ओरडायचे.